नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले आई वडील किंवा आपल्यापेक्षा मोठी माणसं जी आहेत ती आपल्याला नेहमी सांगतात की ताटामध्ये उष्ट ठेवू नका, तुम्हाला जेवढं आहे तेवढंच घ्या व जेवढं संपेल तेवढंच घ्या, तेवढ्याचीच अपेक्षा करा. ताटामध्ये उष्ट अन्न सोडू नका व उष्ट्या ताटामध्ये हात धुवू नका. पण यामागचं काय कारण आहे ते तुम्हाला माहीत आहे का? चला तर आज आपण यामागचं कारण पाहूया. जी मुले विद्यार्थी अन्न उष्टे सोडतात ते अभ्यासात कमकुवत होतात, त्यांचे मन हळूहळू अभ्यासातून दूर होते. म्हणूनच मुलांना जेवढे ते खाऊ शकतात तेवढेच वाढा. ताटात जेवण शिल्लक ठेवल्यास उष्टे सोडणाऱ्या व्यक्तीचे वय कमी होते. कदाचित या कारणास्तव आपले पूर्वज जेवण झाल्यावर ताटात पाणी टाकून ते पीत असत. विद्वानांच्या म्हणण्यानुसार ताटात अन्न सोडणे ही माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा अपमान मानली जाते. असे केल्याने आर्थिक परिस्थिती देखील कमकुवत होते. त्याचवेळी घरी येणाऱ्या लक्ष्मीलाही राग येतो, त्यामुळे घरी बरकत राहत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.